स्वातंत्र्यदिनी डॉक्टर किरीट सोमय्या यांच्या हस्ते जे एस एस रायगडचे ध्वजारोहण. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस स्वातंत्र्यदिनी पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबईचे अध्यक्ष डॉक्टर किरीट सोमय्याजी यांच्या शुभ हस्ते जे एस एस रायगडचा ध्वजारोहण कार्यक्रम मुख्य पर्यावरण पूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सहाण अलिबाग या ठिकाणी संपन्न झाला. स्वातंत्र्यासाठीचा त्याग व बलिदान करणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचा समाजाला विसर पडू नये या दृष्टिकोनातून जे एस एस रायगडच्या माध्यमातून हर घर तिरंगा उपक्रमाच्या माध्यमातून केलेल्या कार्याचे कौतुक पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबईचे अध्यक्ष डॉक्टर किरीट सोमय्याजी, संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या व अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांच्या माध्यमातून करण्यात आले. तर संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. सदर ध्वजारोहण कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबईचे अध्यक्ष डॉक्टर किरीट सोमय्याजी, संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ Ratnaprabha Velhekar, board member advocate Neela Tulpule, advocate Pallavi Tulpule, Jan Shikshan Sansthan रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे या व्यवस्थापक मंडळाबरोबरच श्री सचिन चव्हाण तसेच कर्मचारी सौ प्रतीक्षा चव्हाण, अकाउंट मॅनेजर सौ कल्पना म्हात्रे, रश्मी पाटील व राजश्री नाईक, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ रेखा घरत, सौ सृष्टी मडवी, सौ रुपाली माळवी, सौ अस्मिता भोईर, सौ वृषाली भागवत, सौ रेश्मा शेरखान, साधन व्यक्ती कुमारी रिद्धी पाटील, कुमारी प्रांजल पाटील, श्री अजय पाटील, श्री हिमांशू भालकर, श्री नवनाथ पोईलकर, सौ भारती पोईलकर, सौ सिद्धी लोहार, कुमारी रिंकू पाटील हे कर्मचारी, प्रशिक्षणार्थी व ग्रामस्थ प्रतिनिधी देखील ध्वजारोहण कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, अलिबाग.
एक साथ सैल्यूट. राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमा गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.